का उडतोस रा, भिडतोस रा, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची रा, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं.
Panvel विधानसभा मतदारसंघामध्ये सलग चौथ्यांदा विजय संपादन केल्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपले वर्चस्व सिद्ध केलंय. गेल्या 4 दिवसांपासून आमदार प्रशांत ठाकूर व RamsethThakur यांना अभिनंदन करण्यासाठी नागरिकांची अक्षरशः रीघ लागली आहे. त्याचबरोबर RamsethThakur व PrashantThakur यांच्याकडून सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. Panvel विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी विजय चौकार मारला आहे. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या बाळाराम पाटील यांना एक दोन नव्हे तर तीनदा पराभूत केलंय. त्यामुळे शेकापचा गड उद्ध्वस्त करणाऱ्या आमदार प्रशांत ठाकूर यांच्या बाजूने सलग चौथ्यांदा पनवेलकरांनी कल दिला आहे. AWAAZ TODAY, Panvel.